सद्गुरु जोग महाराज की जय. वैकुंठवासी गुरुवर्य हरिभक्तपरायण विठ्ठलबुवा चौधरी म्हणजेच मोठे बाबा यांचे जीवनचरित्र. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून संत विचारांचा महाराष्ट्र समाजावर फार मोठा प्रभाव आहे. हा विचारांचा प्रभाव समाजातील सर्व स्तरावर असून त्याचे परिणाम व परिवर्तन खूप मोठ्या प्रमाणात आहे. वारकरी शिक्षण संस्थेचे तह्यात अध्यक्ष म्हणून विराजमान असलेले श्री हरिभक्तपरायण परमपूज्य विठ्ठल महाराज चौधरी हे मूळ खानदेशातील मुक्काम पिळोरे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव येथील असून त्यांचा जन्म मार्गशीर्ष शुद्ध द्वितीया दिनांक 10/12/1912 या दिवशी सौ वैकुंठवासी गयाबाई भावडू चौधरी यांची उदरी झाला. अध्यात्माचे संस्कार हे उपजताच असल्याने पखवाज वाजवण्याचा त्यांना लहानपणापासूनचा छंद. ते अध्यात्माचे संस्कार व उपजतच पखवाज वाजवण्याचा छंद म्हणूनच की काय, ते श्री क्षेत्र आळंदी देवाची येथे सन 1932ला वटसावित्री पौर्णिमा या दिवशी आले. घरची परिस्थिती म्हणावी तरी कशी, महाराज अजान असतानाच मातृत्व व पितृत्वाचे छत्र हरपले. सुदैवाने सौ भगिनीचे लग्न झाले होते. व्यवसाय शेतीच असल्याने लहानपणीच काका चुलत्यांनी शेतीत काम करावे अशी मानसिकता. मग गुरे चारणे, शेतात निंदणी, खुरपणी असे उद्योग महाराजांनी करावेत असे काकाचे मत होते. त्याची शाळा व्हावी असे त्यांना वाटत नसे. हा काकांचा हेतू त्यांच्या भगिनी सौ गौतमाबाई यांच्या लक्षात आल्याने त्यांनी गुरुवर्य बाबांना शिक्षणाकरिता आपल्या सासरी म्हणजे मुक्काम पोस्ट शेवाडे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे बोलावून घेतले. त्यांचे शाळेत नाव नोंदवून प्रवेश घेतला आणि महाराजांच्या खऱ्या जीवनाला प्रारंभ झाला. बहिणीच्या घरी ज्या मर्यादेने राहिले पाहिजे ती मर्यादा महाराज आपल्या जीवनात पाळीत असत. ते नाजूक नाते व माझ्या बहिणीच्या भावी जीवनात माझ्या वास्तव्याने कोणतीही अडचण निर्माण होणार नाही या जाणीवेतून जीवन जगत असत. शाळेच्या प्रवेशानंतर हळूहळू एका एका वर्गाने महाराज पुढे सरसावत होते. ते जेव्हा इयत्ता सातवीत गेले तेव्हा गणित या विषयात धुळे जिल्ह्यातून ते 100% मार्क्स मिळवून पहिले आले.
त्यावेळेस इयत्ता 7वीला फायनल म्हणत असत. त्यांची ती बौद्धिक क्षमता व प्राप्त गुणवत्ता पाहून शाळेत लगेच शिक्षक म्हणून ते रुजू झाले. परंतु उपजत आध्यात्मिकता असल्याने त्या काळी त्यांनी खानदेशात पूज्य श्री मामासाहेबांचे कीर्तन ऐकले आणि त्या उपजत आध्यात्मिकतेला जणू आनंदाचे भरतेच आले आणि महाराजांनी प्राप्त लक्ष्मीला त्या लक्ष्मी वल्लभासाठी तिळांजली देत श्री क्षेत्र आळंदी गाठली, तीही वटपौर्णिमेला. कारण वड हा वृक्ष शाश्वततेचे प्रतीक आहे आणि त्याच वटवृक्षागत महाराज संस्थेचे वटवृक्ष झाले. विद्यार्थी दशेपासून ते अध्यक्षपदापर्यंत अविरत अखंड 78 वर्षे सेवा देणारं व्यक्तित्व म्हणजे पूज्य श्री वैकुंठवासी गुरुवर्य मोठे बाबा हे होय. संस्थेतील त्यांची सेवा, समर्पणयुक्त जीवन हे जणू वारकरी शिक्षण संस्थेशी एकरूपतेचे दर्शन घडवत आहे. त्यांचे तितिक्षायुक्त जीवन हे अनेक प्रसंगातून प्रतीला येते. संस्था चालवत असताना विद्यार्थी वर्ग, विश्वस्त, सहाध्यायी मंडळी, वेळ प्रसंगी समाजातूनही त्रास झाला, पण तो त्यांनी मूग गिळून सहन केला. हा संतांचा वसा आणि वारसा जोग महाराजांनी लावला, पूज्य मामांनी जोपासला व त्या वसा व वारशाची जोपासनेसह उपासना हा माझा धर्म आहे म्हणून वाटेल त्या संकटाला बुवा सामोरे जात व त्यातून सही सलामत बाहेर पडत. त्याचे एकमेव कारण संस्था ही माझी आई आहे व तिचे संगोपन ही माझी जबाबदारी आहे, ही महाराजांची भावना. संस्थेच्या कार्याव्यतिरिक्त महाराजांना दुसरा कुठलाही पाश नव्हता. न मांडी स्वतंत्र फड, संपूर्ण आयुष्य वेचले, पण स्वतंत्र जागा, घर, बँक बॅलन्स, ठराविक विद्यार्थी असा कोणताही प्रकार त्यांच्या जीवनात नव्हता. विभागवार भाव त्यांच्या जीवनात कधी शिवलाच नाही, पण तो आरोप काही मंडळी त्यांच्यावर करत होती. परंतु गोरा गोमटा, नीटनेटका, बोलका विद्यार्थी त्यांना आवडत असे. संस्थेला ते सर्वस्वाने सांभाळत असत. आर्थिकता ते फार जपत. संस्थेच्या एक नया पैशाचे नुकसान त्यांच्या जिव्हारी लागत असे. ते कीर्तनानिमित्त काही वेळेला बाहेर जात, पण प्रवासाव्यतिरिक्त रक्कम संस्थेत जमा करून त्याची देणगी पावती तीही त्या व्यक्तीच्या किंवा गावाच्या नावाने लिहित असत. आपला कीर्तनात मिळालेला पैसा संस्थेत जमा करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे मोठे बाबा.
व वारकरी शिक्षण संस्थेची त्यांची ही सेवा त्यांना त्यांच्या कोणत्याही पदापासून पदच्युत करू शकली नाही. अनेक चढउतार, ऊन सावलीचा खेळ होत होता, पण सर्व त्यांच्या सेवेपुढे नतमस्तक होत असत. सेवा ही अभेद्य कवच आहे हे त्यांनी आपल्या सेवेतून सिद्ध केले. जणू त्यांच्या सेवेला सौभाग्य आले. महाराजांचे वैराग्य त्याच भूमिकेतून होते. कधीही ते कशाच्याही आहारी गेले नाहीत. परिपूर्ण जीवनात त्यांच्या वैराग्याला तारुण्य येत असे. त्यांची भक्ती प्रेमाने बहरत असे. त्यांचे ज्ञान मानवाला सुखाची अनुभूती देत असे. म्हणून म्हणावेसे वाटते, ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंभ. भक्ती ज्ञान वैराग्याचे प्रारूप म्हणजे मोठे बाबा हे होय. ते जे बोलत ते करत, बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले, या गोष्टीवर त्यांचा फार भर होता. ते कीर्तनातून शब्द पांडित्याचे बोल घेवड्याचे बोलणे म्हणजे कुचकामी असे म्हणत. त्यासाठी ते एक दोहा म्हणत, कथनी पठनी करोनी काय, वाचोनी रहनी वाया जाय. पूज्य मोठे बाबा म्हणजे संस्थेवर माया, विद्यार्थी वर्गावर छाया, सर्वाभूती दया अशी होती मोठे बाबांची काया. निकोप देह, निरागस वृत्ती, कडकडीत वैराग्य, प्रखर ब्रह्मचर्य, गौरवर्ण, टपोरे डोळे, ज्वलंत गुरुनिष्ठा असे होते बुवांचे लोभस रुपडे. पूज्य मामासाहेब त्यांचे दीक्षांत गुरु. पूज्य मामा त्यांना विठोबा म्हणत. सांप्रदायिक कार्यातील त्यांची व्यापकता पाहून त्यांनी त्यांचे विठ्ठल हे नाम सार्थक केले. म्हणून संस्थेचा अख्खा परिवार त्यांना विठ्ठल आमुचे जीवन असे म्हणत असत. सद्गुरु जोग महाराज की जय. वैकुंठवासी गुरुवर्य हरिभक्तपरायण नथुसिंग बुवा राजपूत यांचे जीवनचरित्र. पवित्र ते कूळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. हा आध्यात्मिक इतिहास सत्य असून तो पूर्वापार चालत आलेला आहे. त्याचे सिंहावलोकन साक्ष देत आहे. खरे तर राजपूत ही जात करारी लढवई वृत्तीची असते, हा पण इतिहासच आहे. अर्थात इतिहास हा नियम किंवा सिद्धांत होत नाही, त्याला पण अपवाद असतो. पूज्य नथुसिंग बुवा यांच्या घराण्याचा विचार केल्यास त्यांचे आजोबा तीरसिंग राजपूत हे श्री क्षेत्र पंढरपूरची वारी करत असत.
असे हे वारकरी घराणे होते. तीच परंपरा वडिलांनीही काही अंशी चालविली. पूज्य बुवांना त्यांच्यासह 4 भाऊ व 2 बहिणी असा हा मोठा परिवार. त्यापैकी आता फक्त पूज्य बुवांचे बंधू श्री नारायणसिंग राजपूत हे आजही आहेत. कोलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन या सह्याद्रीच्या पर्वतरांगांपैकी सातपुडा या पर्वतरांगेच्या कुशीत वसलेल्या मुक्काम पोस्ट टेंभे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या पश्चिम खानदेशात तापीच्या काठावर वैकुंठवासी साध्वी सौ रतनकुवर डोंगरसिंग राजपूत या धर्मपरायण पतीपत्नीच्या उदरी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी म्हणजेच अनंत चतुर्दशी तारीख 10 सप्टेंबर 1916 रोजी जन्म घेतला. घेईन मी जन्म याजसाठी देवा, संत वचनानुगत पूज्य बाबांनी जगाच्या कल्याणा संताच्या विभूती संत वाङ्मयातून स्वतःचा उद्धार व त्याबरोबर जगाचा उद्धार या पवित्र कार्यांसाठी बाबांनी जन्म घेतला. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुरः, आई वडिलांच्या पुण्याईने या सुशील व चतुराचा जन्म झाला. वयाच्या 6व्या वर्षी ते शाळेत जाऊ लागले. त्यावेळीची शाळा म्हणजे पाटी पेन्सिल असे कोणतेही साहित्य नाही. जमिनीवर किंवा कित्त्यावर बोरुणे गिरवणे अशी ती शाळा होय. परंतु पूर्व पुण्याईचे भाग्य घेऊन जन्माला आलेले पूज्य बाबा तामथरे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे हे बाबांचे आजोळ. तेथे पुढील शालेय शिक्षणाकरिता बाबांना पाठविले. तामथरे हे पूज्य वैकुंठवासी मारुती महाराज गुरव, पूज्य वैकुंठवासी स्वामी महाराज हे कीर्तनासाठी अखंड हरिनाम सप्ताह करता येत असत. पूज्य बाबा मुळातच धार्मिक असल्याने सप्ताह किंवा कीर्तन म्हटले की बाबा आपल्या आजोबा आजींच्या बरोबर कीर्तन ऐकण्यासाठी जात असत. त्या भक्तीचा, श्रवणाचा बाबांच्या जीवनावर फार मोठा प्रभाव निर्माण होऊन बाबांची आध्यात्मिकतेत अधिक रुची वाढत होती. शिक्षणाकरिता जरी बाबांना गावोगावी फिरावे लागले तरी धार्मिकतेत काही फरक न पडता उलट पक्षी ती प्रवृत्ती वृद्धिंगत होत होती. घरची मंडळी त्यांना उद्योगाला लावायची. शिवणकाम, बाजारात धान्य विकणे, परंतु कोणत्याच कामातून त्यांना यश येत नसे.
हळूहळू त्यांचे मन अंतरंग चिंतनात रमू लागले व बाबांच्या वैराग्याला उधाण आले आणि आपण आता घरी राहायचे नाही. मग बाबांनी घराच्या एका भिंतीवर लिहून ठेवले की मी घरातून 16 रुपये काढून श्री क्षेत्र आळंदीला जात आहे. बाबांचे मन त्यांना सांगत होते की तू योग्य वाटेने वाटचाल करीत आहेस. बाबांची अवस्था उदास साधकीय वृत्तीची होती. साधना हाच त्यांच्या वृत्तीचा स्थायी भाव होता. भंडारा डोंगर, भामचंद्र डोंगर, घोरडा डोंगर हे डोंगर म्हणजे बाबांची तपोभूमी होती. याच भूमीवर बाबांनी तपसाधना, नामसाधना, ध्यान साधना आणि त्याबरोबर गाथा ज्ञानेश्वरीचे पारायण पठन केले. बाबा अमानित्व वृत्तीचे होते. चातुर्य लपवी, महत्त्व हरवी. बाबांना वरील तपोभूमीत अनेक दृष्टांत झालेत, पण ते त्यांनी कधीही कोणाला सांगितले नाहीत अथवा लिहूनही ठेवले नाहीत. त्यांचा महिमा काही वेगळाच होता. पूज्य बाबांची दीक्षा, पूज्य मारुती बाबांचे सानिध्य, पूज्य स्वामी व पूज्य लक्ष्मण बाबांचा वसा व वारसा, त्यामुळे जीवनातील आध्यात्मिक उंची अधिक उंचावत होती. पूज्य मारुती महाराज गुरुवांकडून श्री क्षेत्र भंडारा डोंगरावर श्री ज्ञानेश्वरीचे श्रवण व तसेच वर्तन हा समन्वय जीवनात होता. श्री गुरुवर्यांकडून श्रवण, चिंतन, मनन हीच जणू दिनचर्या असा त्यांचा काळ जात होता. आपण श्रवण करून त्याचे अनुकरण व मग शिकवण हा धडा ते गिरवत असत. बहुसंख्य विद्यार्थी नसल्याने व इतरही व्यवधान नसल्या कारणाने तुका म्हणे येथे भजन प्रमाण या व्यतिरिक्त दुसरे काहीच जीवनच नव्हते. म्हणून ही मंडळी साधनेत साध्यापर्यंत यशस्वीरित्या पोहोचत असत. साधकीय मुमुक्षू मित्रांचा सहवास, पूज्य कदम माऊली, पूज्य शांताराम गुरुजी, त्यामुळे जीवनमान उंचावत असत. महाराजांचे शुद्ध सात्विक आणि तात्विक जीवनाकडे पाहून पूज्य मोठे बाबांच्या सूचनेवरून त्यांना शिक्षक म्हणून वारकरी शिक्षण संस्थेत नियुक्त केले. बाबा विचारसागर हा ग्रंथ शिकवत होते. विचारसागर ग्रंथ सांगण्यास अवघड, परंतु तो ग्रंथ जणू महाराजांचा तोंडपाठच होता. डोळे बंद करून हसत मुखाने ते ग्रंथ आणि प्रवचन सांगत असत. बाबा दयाळू पण तेवढेच व रागीटही तेवढेच होते. जीवनभर बाबांनी वारकरी शिक्षण संस्थेची सेवा केली आणि काही प्रमाणात बोवा कीर्तन करीत, परंतु प्रवचन हा बाबांचा मुख्य विषय होता. बाबा हे उत्तम लेखकही होते. त्यांनी अनेक उपयुक्त अशी ग्रंथसंपदा निर्माण केली. जगद्गुरु तुकोबारायांची सार्थ गाथा खंड 2, नैमित्तिक कीर्तनमाला, हरिपाठ विवरण, संत मीराबाई व वैकुंठवासी पूज्य मारुतीबुवा गुरव यांचे चरित्र असे अनेक ग्रंथ लिहिले आणि संत वाङ्मयाच्या प्रचारार्थ कीर्तनकार, गायक, वादक आणि साधकांचा समूह घेऊन पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, पूर्व पश्चिम संपूर्ण खानदेश व वऱ्हाडाचा काही भाग असा ते 2 महिन्याचा दौरा काढून सांप्रदायिक परंपरा वाढवत होते. पवनार आश्रम विनोबा भावे यांच्यापर्यंत बाबांचा दौरा पोहोचवून ते वारकरी संप्रदाय वाढवत असत. अशा या वैभवशाली महोत्सवास आश्विन शुद्ध त्रयोदशी दिनांक 18/10/2002ला पांडुरंगचरणी विलीन होऊन कीर्तिरूपाने अमर झाले. सद्गुरु जोग महाराज की जय.